गाड्या होत्या, त्यातला एक बाद झाला. अतिशय सुंदर आणि निर्वाद असं वर्चस्व.
Hello hello
hello. या निकाल द्या. गाड्या क्रमांक 5 चा निकाल. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सदाभाऊ कदम मास्तर रेठरे या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा असणाऱ्या अमर त्याचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला ज्या बैलानं अखंड हिंदुस्थानाला वेड लावलं आणि स्वतःच्या आणि मालकाच्या नावावरती इतिहास करून ठेवला, असा या बैलगाडी क्षेत्रातला अजून एक संघर्ष योद्धा सदाभाऊ कदम मास्तर रेठरे संभाबा कालेकरांचा mahibya आणि उजवीला पाहिला श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आगा शिवनगरकरांचा लक्ष्या. सुंदर अशी गाडी पवली mahibya आणि लक्ष्याची गाडी सेमीला पात्र केली अमर ड्रायव्हर ओंडकरांनी.
Hello hello.